श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तारक मंत्राबद्दल माहिती बघणार आहोत. तर तारक मंत्र कसा करायचा, कुणी करायचा याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तारक मंत्र करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? साधे सिंपल, काही वेगळं असं काही नाही, एकदम साधं सिंपल. तर आधी एक तांब्या घ्यायचा, अगरबत्ती लागणार याच्यासाठी तांब्याने अगरबत्ती आणि तांब्यामध्ये असलेलं पाणी एवढंच लागणार आहे फक्त. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, स्वामींपुढे बसायचं आहे. आपला उजवा हात हा तांब्यावर ठेवायचा आहे. असा तांब्या घ्यायचा, त्याच्यावर आपला असा उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हा आहे, हा बघू शकता तुम्ही, हा खाली दिलेला आहे तो तारक मंत्र आहे. तर हा उजवा हात आपला तांब्यावर ठेवून तो तारक मंत्र म्हणायचा. जोपर्यंत तारक मंत्र संपत नाही तोपर्यंत हात तांब्यावरून काढायचा नाही. नंतर तारक मंत्र पूर्ण झाल्यानंतर हात काढून घ्यायचा आहे. आणि अगरबत्तीची जी रक्षा आहे ती थोडी कपाळाला आणि गळ्याला लावून घ्यायची आणि थोडीशी चिमूटभर पाण्यात टाकायची. हे झालं तारक मंत्राचं तीर्थ. तर हे तीर्थ घरात जर कोणी आजारी व्यक्ती असली किंवा मग कोणाची सतत चिडचिड होते किंवा लहान बाळ आहे तुमच्या घरामध्ये किंवा काही पण असं कोणी डिप्रेशनमध्ये जरी असलं तरी हे तारक मंत्र आपण त्याला देऊ शकतो. आणि हे तारक मंत्र आपण संकल्पसुद्धा करू शकतो. संकल्प करूनसुद्धा करू शकतो. मी इतके इतके दिवस तारक मंत्र करेन किंवा रोज 11 वेळेस मी तारक मंत्र म्हणून तीर्थ करेन आणि मी रोज घेईन. मला म्हणजे असं करू शकतो आपण, जसं जमन तसं आपण करायचं. तर असं हे झालं तारक मंत्र कोणी घ्यायचं, कसं घ्यायचं आणि तारक मंत्राचं नंतर काय काय म्हणजे तीर्थाचं काय करायचं बॉस. तर तारक मंत्र तीर्थ सगळ्यांना देऊन घ्यायचं आहे आणि थोडंसं घराच्या चारही कोपऱ्यामध्ये म्हणजे घरामध्ये शिंपड थोडं थोडंसं, असं जास्त नाही पण थोडं थोडं शिंपून घ्यायचं आहे. आणि नंतर हे जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते आपण आपल्या हंड्यात किंवा माठात टाकू नये, कारण आपण किती नाही म्हणलं तरी आपण ते स्वच्छ करण्यासाठी ते पाणी खालीच टाकतो नाही का, मग ते अपमान झाल्यासारखं होतं. मग त्यामुळे हे पाणी तारक तीर्थ केलं गेलं ते संपवून टाकायचं आहे किंवा मग नाही टाकायचं, माठामध्ये हंड्यामध्ये टाकायचं नाही, शक्यतो सगळ्यांनी लगेच ते पिऊनच टाकायचं, संपवून टाकायचं. घरातल्या लहान मुलांसाठी हा चांगला प्रभावी उपाय आहे. घरातल्या लहान मुलांसाठी एकदम चांगला उपाय, तुम्ही त्या मुलांना देऊ शकता. मुलं कसं चिडचिड वगैरे करतात, मोठ्या माणसासाठी सुद्धा चालेल, अगदी लहानापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना दिले तरी चालेल हे तीर्थ. सगळ्यांनी करून बघा, अनुभव घ्या आणि नक्की करा. तर खूप काही आहे. Thank you so much. Shri Swami Samarth सर्वांना. सगळ्यांनी तीर्थ करायचं आहे, प्यायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे. Thank you. Shri Swami Samarth. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.